नमस्कार. सूर्याला अर्घ्य देणे म्हणजे सूर्याला भल्या पहाटे तांब्याच्या कलशातून पाणी अर्पण करणे. या गोष्टी चालीरीती रूढी खूप चुकीच्या जुन्या अशा परंपरा वाटतात, पण जेव्हा आपण ह्याच्या खोलात जाऊन बघितलं तेव्हा आपल्याला आश्चर्यकारक माहिती मिळाली. ही माहिती जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट पण करायला विसरू नका. आज आपण जेव्हा बघतो की लोकांच्या मोठमोठ्या बिल्डिंगी आहेत, त्या सूर्यप्रकाशच त्या ठिकाणी पोहोचत नाही आहे आणि अशा वेळेला ह्या सूर्याला बघायचं केव्हा, सूर्य येणार केव्हा, बघणार केव्हा, ऊन केव्हा मिळणार, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला विचार पडतो आणि आपल्याला वाटतं हे सगळं जुनं आहे, ह्याचा खरा अर्थ काय? पण ह्याचा जेव्हा आपण खोल विचार केला तेव्हा आपल्याला कळतं की हिंदू संस्कृतीने ह्याच्यामध्ये खूप मोठी शास्त्रीय दृष्टिकोनातून ही पद्धत निर्माण केली होती. सकाळच्या किरणामध्ये आपल्याला प्रामुख्याने तीन गोष्टी मिळतात. यू व्ही किरण मिळतात, इन्फ्रारेड लाईट्स मिळतो आणि इनव्हिजिबल लाईट्स मिळतात. अशा तीन प्रकारे आपल्याला ह्या किरणाचा फायदा होत असतो. जेव्हा शास्त्रीय दृष्टिकोनातून जेव्हा आपण बघतो तेव्हा सकाळच्या प्रकाशामध्ये, कोवळ्या उन्हामध्ये आपल्याला इन्फ्रारेड लाईट जो असतो तो खूप जास्त मिळतो, जो आपल्या शरीराला चांगला असतो, उत्तम अशा गोष्टी तो देत असतो. तर दुपारच्या वेळेमध्ये यू व्ही लाईट असतो, तो आपल्याला हानिकारक असतो. म्हणून आपण दुपारच्या लाईटमध्ये किंवा प्र सूर्यप्रकाशामध्ये कुठे जाऊ नये असं आपण सतत वारंवार लोकांना सांगत असतो. दुसरा विषय म्हटला तर इनव्हिजिबल लाईट किंवा न दिसणाऱ्या वेव्ज ज्या असतात त्या सकाळच्या वेळेला सूर्यप्रकाशामध्ये, कोवळ्या प्रकाशामध्ये असतात, ज्यांच्या वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी असतात. त्या फ्रिक्वेन्सीलाच आपण सूर्याची बारा नावं अशी त्याला देऊन ठेवलेली आहेत, ज्याला आपण मित्राय नमः, खगाय नमः असं म्हणत असतो. पण आपल्याला असं वाटतं की सूर्याची नावं आहेत, पण प्रॅक्टिकली ही सूर्याची नावं नसून या फ्रिक्वेन्सीला आपल्या हिंदू धर्माने दिलेली ही नावं आहेत आणि त्या फ्रिक्वेन्सीला ओळखता यावं म्हणून त्याचा एक शास्त्रशुद्ध अभ्यास आपल्या हिंदू धर्माने केलेला असतो. आता आपण जाऊया प्रॅक्टिकल सूर्यप्रकाशाच्या थेरीकडे. तर सूर्यप्रकाश हा सकाळी जेव्हा आपल्याला मिळतो तेव्हा त्यातून आपल्याला इन्फ्रारेड लाईट्स जेव्हा मिळतो तेव्हा त्या लाईटमुळे आपल्या डोळ्यातून जेव्हा हा लाईट जातो, समोरच्या आपलं जे जो कलश घेतलेला असतो त्या कलशातल्या पाण्याच्या धारेतून आपल्याला तो लाईट जो असतो तो प्युरिफाय होऊन आपल्या डोळ्यात जातो आणि डोळ्यातून तो आपल्याला ॲब्सॉर्ब केला जातो. आणि त्या ॲब्सॉर्ब करण्याचं जे काम असतं ते फोटो रिसेप्टर म्हणून नावाचा आपला जो एक पार्ट असतो डोळ्यामध्ये तो ते कन्वर्ट करत असतो इलेक्ट्रॉनिक सिस्टीममध्ये. आणि आपल्याला ती किरणं जी असतात ती आपली किरणं आपल्या शरीरामध्ये इंडोक्रॉनिक सिस्टीम जी असते ती सिस्टीम आपल्याला ॲक्टिव्ह करत असते. म्हणजे आपल्या वेगवेगळ्या ग्रंथी ज्या आहेत त्या त्यामुळे ॲक्टिव्ह होत असतात आणि आपल्याला त्या सूर्यप्रकाशाचा खूप फायदा होत असतो, ज्याच्यामुळे मुळे आपल्याला जीवनसत्व डी जे आपल्या शरीराला खूप उपयोगी असतं ते मिळत असतं. तर अशा प्रकारे आपल्याला हा सूर्याचा प्रकाशाचा जो आहे तो फायदाच होत असतो. आणि आपण आज आपल्या लाईफस्टाईलमध्ये दुपारी उठतोय किंवा रात्री जास्त वेळ जागतोय, ह्यामुळे आपल्याला कोवळा सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे आपल्याला हे सगळे आजार जडलेले आहेत. आपल्या वैज्ञानिकांचं असं म्हणणं आहे की आपल्याला जर सूर्यप्रकाश मिळालाच नाही तर काय होणार, तर पुढची दोन हजार तीस नंतरची पिढी जी आहे ती डी जीवनसत्व न मिळाल्यामुळे किंवा इन्फ्रारेड लाईट्स न मिळाल्यामुळे खूप वेगवेगळ्या आजारांना बळी पडणार आहे. तरी ह्याचा विचार कर करता आपल्याला एवढंच कळतं की आपण आपल्या ज्या सवयी आहेत त्या बदलल्या पाहिजेत आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून आपण असा विचार केला पाहिजे की आपल्याला सकाळ किंवा संध्याकाळी ह्या सूर्यप्रकाशाचा आपल्याला उपयोग आपल्या शरीराच्या वाढीसाठी, आपल्या शरीराला डी जीवनसत्व मिळण्यासाठी, आपली इंडोक्रॉनिक सिस्टीम जी आहे ती ॲक्टिव्ह करण्यासाठी हा उपयोग झाला पाहिजे. आणि ह्यासाठीच आपल्याला सूर्यप्रकाश म्हणजे सूर्य उगवण्याच्या आधी सात मिनटं आणि सूर्य मावळण्याच्या आधी सात मिनटं असं आपल्याला सूर्यप्रकाशासाठी उभं राहायला हवं सूर्यासमोर आणि ते कोवळं ऊन आपल्या शरीराला मिळायला हवं. आपल्या डोळ्यांसाठी त्यातून चांगले प्रकाश किरण आपल्याला उपयोगी होतात. तर ह्या सर्वांची माहिती या ठिकाणी जर तुम्हाला आवडली असेल तर परत एकदा विनंती करतो की ह्या चॅनलला सतत फॉलो करा, त्याला लाईक करा आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर तुमच्या कमेंटही द्या आणि ज्यामुळे आम्ही चांगल्या चांगली हिंदू धर्माची माहिती तुम्हाला देत राहू आणि आपला हिंदू संस्कृतीचा समृद्ध वारसा तुमच्यापुढे सादर करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.